आता जे लाड झाले ना ते पुरे झाले बरं का. म्हणजे पार तुम्ही आता स्ट्रॉपोल वगैरे काढायला लागले की हर्षवर्धन जाधवांनी कोणत्या पक्षात जावं. गरज काय रे? हा, काहीही नसताना लाख मताच्या वर या विधानसभेत मतदान घेतलं बाई, घेतलंय, ठीक आहे. काहीच नसताना, न पैसा, न राजकीय शक्ती, न काही, बदनाम्या वाटतील तितक्या, तब्येतीचे बँड वाजलेले, कोणाचाच सपोर्ट नाही, एकटाच फिरायचो, एकटाच प्रत्येक घरी जायचो, पाया पडायचो, कोणी यायचं पण नाही सोबत. अशा या परिस्थितीमध्ये लाख मताच्या वरती मी मतदान घेतलंय. काउंटिंगचा घोटाळा जर झाला नसता ना तर 200% निवडून आलो असतो. ठीक आहे. विमान येऊन थांबली होती औरंगाबादच्या एअरपोर्टला की आता आमच्याबरोबर दादाला घेऊन जाणार. कोण राहिलं होतं? काय वाटेल तितक्या ऑफर दिल्या. निवडणूक चालू आहे, त्या निवडणुकीत 5 कोट घे, 10 कोट घे, पण आमच्याकडे बुक होऊन जा. एक्झिट पोल महाराष्ट्राचे, हर्षवर्धन_जाधव विजयी, फक्त औपचारिक घोषणा बाकी. ही परिस्थिती कशामुळे झाली? फक्त फक्त मेहनतीमुळे आणि रायभान जाधव साहेबांच्या आशीर्वादामुळे, प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादामुळे, माझ्या आईच्या आशीर्वादामुळे.